मागच्या काही दिवसात मुंबई आणि शेजारच्या ठाण्यात मराठी हिंदी भाषा वादाच्या घटना घडल्या आहेत. आता दहिसरमध्ये सुद्धा मराठी हिंदी भाषेवरून वाद झाल्याचं असाच एक प्रकरण समोर आलंय. आपुल्याच घरात हाल सोसते मराठी असं म्हटलं तर काही चुकीचं नाही. दोन परप्रांतीय बाउन्सरांनी मराठी बोलण्यास नकार दिलाय. त्यानंतर मनसेने आपल्या स्टाईलने समाचार घेतला. त्यानंतर दोन्ही परप्रांतीय बाउन्सरांनी मनसे कार्यकर्त्यांसमोर मराठीत माफी मागितली.
दहिसर येथील एका हॉटेलमध्ये मराठी माणूस गेला होता. तेथे परप्रांतीय बाउन्सर उभे होते. त्यानंतर बाउन्सर आणि मराठी माणूस यांच्यात मराठी बोलण्यावरून वाद सुरू झाला. दोन्ही बाउन्सरनी मराठी बोलण्यास आणि समजून घेण्यास नकार दिला. त्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी दोन्ही बाउन्सरची दखल घेतली. यावेळी या दोन्ही परप्रांतीय बाउन्सरनी मराठीत माफी मागितली.
मराठी नाही येत तुला? मी तुझा व्हिडिओच काढतोय सर्व.
हाँ हाँ, बिल्कुल, बिंदास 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 एकदम.
मराठी तुला पण नाही नाही येत?
नहीं नहीं नहीं.
मराठीत नाही बोलणार.
नहीं.
कुठे आहे आपण?
दहीसर दहीसर बिंदास वीडियो बना लो,
समझ में ही नहीं आता, हमारे पल्ले ही नहीं पड़ती. हम इतने सालों से कोशिश की है,
समझ में नहीं आता.
एकदम बिंदास. हाँ,
ओके, मी तर मराठीतच बोलणार.
थोड़ा बहुत समझ में आता है.
तुला इकडे महाराष्ट्रात राहून मराठी येत नाही?
हो गया हो आपका वीडियो, आपका वीडियो हो गया.
नाही नाही, ते सोडून दे, तू कोण
हाँ, बना लो.
हमें
पण येऊन दे.
देखवारी भी करा लेना,
हो हो,
कोशिश किया हमने, हमें सीखे आता ही नहीं, पल्ले ही नहीं पड़ता है मराठी.
देखवारी भी करा लेना.
ओके ओके.
इतने साल से हम रह रहे हैं, दो हज़ार पाँच से रह रहा हूँ.
मी तर तुला प्रेमाने बोलतोय, मला मातृभाषेमध्ये बोल. तू कुठनं आला तू?
मातृभाषा हमारा हिंदी है.
तो मैंने आपको गाली दे के बात किया?
नाही नाही, पण तू मराठीत का नाही?
नहीं नहीं, आपने क्या बोला? मैंने प्रे- प्रेमाला सांगितलं, प्रेमाला सांगितलं, मतलब आप, मैंने मतलब आपको गाली दे के बात किया?
तू इकडे काम कर काम कर काम करतोय ना इकडे. गाली देके बात करने का सवाल नहीं है, पण तू मराठीत का नाही बोलत आहे?
फिर फिर तो मराठी मतलब नहीं आएगा तो क्या करेगा आदमी?
मला मला एवढं फ्लुएंट हिंदी येत नाही, मला मातृभाषा माझी प्रॉपर येते.
मराठी नहीं आएगा तो क्या करेगा आदमी?
नाही नाही,
मराठी नहीं आएगा तो क्या करेगा आदमी?
ओके,
हाँ, ओके, जाओ.
ये मैडम को आता है मराठी.
परत बोल ना, काय बोलला? जिसको देने का है उसको देतो ना.
अरे भाई साहब, अभी पूरे मुंबई में, महाराष्ट्र में
हाँ, नहीं सर, जाने दो ना.
मी तुला रिक्वेस्ट केली, नीट मराठीत बोल ना माझ्याशी.
इतने लोग हैं जिनको मराठी, इंग्लिश वगैरह नहीं आती.
नाही, ती गोष्ट वेगळी आहे.
अभी कोई बोलता है इंग्लिश नहीं बोलता
सर ये सर ये कैसे यूपी के ये लोग मराठी नहीं आता बोल.
नाही नाही, ती गोष्ट वेगळी आहे. नाही, आलंच पाहिजे.
अरे नहीं आता है लोग, अभी नए नए आए ना ये लोग.
नाही नाही, एवढा किती किती तो ॲटिट्यूड मध्ये च्युइंगम खाऊन बोलतोय माझ्याशी.
चलो बाय सर.
मैं सर.
हा, फक्त टीका लावला म्हणजे हिंदुत्व नाही होत.
हम जय श्री राम वाले हैं, जय श्री राम.
हो, जय श्रीराम मी पण आहे.
हाँ
हा, पण जिकडे येतात ना त्या स्टेटची रिस्पेक्ट पण ठेवायला लागते.
हाँ, योगी को भी मराठी नहीं आती है, योगी को भी मराठी नहीं आती.
हा, मग योगी इकडे मुंबईमध्ये येत नाही.
सर side side side.
अभी आगे गया.
हा,
एक मिनट, हेलमेट दे दो.
नमस्कार, मी किरण नकाशे, दहीसर विधानसभा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आज दुपारी आपले महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे सरचिटणीस केतन नाईकजी यांनी आपल्याला एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्याच्यामध्ये हे दोन आपले बाउन्सर्स आहेत, दहिसरमध्ये एका हॉटेलमध्ये काम करतात. यांनी मराठी भाषेत मी बोलणार नाही अशी जबरदस्ती एका माणसावर केली, मराठी माणसावर केली होती. तर त्याच आम्ही दुपारी आज इथे आलो, आम्ही हॉटेलच्या मालकांना भेटलो आणि जो काय मनसे स्टाईल आपल्याला त्याला दणका द्यायचा होता तो आपण दिला त्याला. आणि त्यानंतर आता माफी मागायला म्हणून ही व्यक्ती तुमच्यासमोर आलेली आहेत. आपल्यासोबत आपले सोहम परुळेकर सुद्धा आहेत आणि बाकी पुढे काय बोलायचं ते बोलतो. बोला.
सॉरी, जय महाराष्ट्र, जय हिंद.
जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच्या पुढे याच्या पुढे मराठी माणसाची
मराठी माणसाची,
याच्या पुढे महाराष्ट्र माणसाची,
मराठी माणसाची महाराष्ट्राची,
महाराष्ट्र महाराष्ट्र
महाराष्ट्राची, राजसाहेबांची,
राजसाहेबांची आणि अमित साहेबांची
राजसाहेबांची, अमित साहेबांची
अमित साहेबांची
मी माफी मागतो.
माफी मागतो.
मी माफी मागतो.
याच्या पुढे असं होणार नाही.
ऐसा पुढे पुढे
होणार नाही,
याच्या पुढे असं होणार नाही.
होणार नाही.
मी मराठी शिकेन.
मी मराठी शिकेल.
मी मराठी शिकेल.
ठीक आहे. महाराष्ट्रात राहता,
महाराष्ट्र
महाराष्ट्रात राहतो.
महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजे, याच्याबद्दल काही दुमत नाही आहे.
आल्याची.
तुम्ही आहात इथे, आम्ही तुमचं स्वागत केलं आहे.
काही दुमत
जर आमच्या महाराष्ट्रात येत असाल, आम तुमच्या आमच्याकडून तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रात मराठी बोलायची म्हणजे बोलायची. ठीक आहे.
बोला.
याच्यापुढे अशी घटना होणार नाही आणि तुमची काही कंप्लेंट येणार नाही अशी मी आशा व्यक्त करतो.
नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.